नमस्कार प्रेक्षक हो, भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र मोदी यांचा तिसरा कार्यकाळ सुरू झाल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मागच्या आठवड्यामध्ये भारत भेटीवरती आले होते. काय होतं या भेटीमागचं नेमकं कारण आणि भविष्यामध्ये अमेरिका आणि भारत यांच्या नातेसंबंधांसाठी ही भेट नेमकी कशा पद्धतीने महत्त्वपूर्ण ठरणार आहे, याबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याबरोबर उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजे बघितलं तर एक पहिली परदेशी व्यक्ती नरेंद्र मोदींचा तिसरा कार्यकाळ सुरू झाल्यानंतर भारत भेटीवरती येणं, ही घटना बघायला गेलं तर खूप महत्त्वपूर्ण आहे. तर ती का महत्त्वपूर्ण आहे हे आधी आम्हाला समजावून सांगा.
हा, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे आराधना, कारण अमेरिकेसारख्या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांनी इथे येण्याचं ठरवणं आणि जी सेव्हनची मीटिंग झाल्याबरोबर डायरेक्टली इटलीहून इथे येणं, हे एक दर्शवतं, एक गोष्ट दर्शवतं की अमेरिकेला भारताची भारताबरोबरचे संबंध अजून दृढ करायचे आहेत आणि अजून त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टींना चालना द्यायची आहे असं त्यांनी ठरवलेलं आहे. जरी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पूर्ण बहुमत मिळालं नसलं तरी सरकार शेवटी नरेंद्र मोदींचंच आहे आणि त्यांच्याबरोबर जे काही मित्रपक्ष आहेत त्यांनी मिळून हे सरकार बनवलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये हा एक एका प्रकारचा वोट ऑफ कॉन्फिडन्स ज्याला म्हणता येईल नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या आवृत्तीला. कारण अमेरिकेतनं अमेरिकेला जर असं वाटलं असतं की या सरकारमध्ये काही दम नाहीये किंवा या सरकारकडनं काही कामं होणार नाहीत, तर इतक्या लगेच म्हणजे अक्षरशः एका आठवड्याच्या आत सरकारने कार्यभार आपला कार्य म्हणजे तिथे सत्तेमध्ये आल्यानंतर भारतीय सरकार लगेच एका आठवड्यात ते लोक इथे आले नसते. तर हा एक मोठा वोट ऑफ कॉन्फिडन्स भारताला आणि भारतीय सरकारला आहे किंवा मोदींच्या सरकारला आहे असं म्हणता येईल.
सर, या भेटीमागचं नेमकं कारण काय होतं? कारण मागच्या वर्षी वॉशिंग्टनला आयसेटच्या संदर्भामध्ये झालेली मीटिंग, तिथपासून सुरुवात झालेला हा भारत आणि अमेरिकेच्या नातेसंबंधांचा प्रवास याही वेळेला पुढे गेलेला आहे. त्या संदर्भात चर्चा झाली आहे का काही वेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा झाली आहे, याबद्दल सांगा.
नाही, सगळ्या मुद्द्यांची चर्चा झाली असणार. याच्यात दोन भाग होते या भेटीमध्ये. एक होतं की iCET म्हणजे initiative on critical and emerging technologies म्हणून एक जो इनिशिएटिव्ह भारत आणि अमेरिकेने घेतलेला आहे, जो जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये दोन्ही राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांच्या छत्रछायेखाली या कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. त्याची कॉन्सेप्च्युअल एक जे क्लॅरिटी असते ती ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये जपानमध्ये झालेल्या क्वाडच्या मीटिंगमध्ये या दोघांनी, पंतप्रधान मोदी आणि राष्ट्रपती बायडननी ठरवलं होतं. आणि त्याच्यानंतर आता गेल्या दीड वर्षात तीन मीटिंग झालेल्या आहेत आणि सुरक्षा सल्लागारांच्या पुढाकारात किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली अशा तीन मीटिंग झाल्या. एक आधी अमेरिकेत झाली, मग इनफॅक्ट चार झाल्यात म्हणता येईल. एक अमेरिकेत झाली, मग एक भारतात झाली जून दोन हजार तेवीस मध्ये, आणि लगेच जून हजार दोन दोन हजार तेवीसच्या शेवटी शेवटी जेव्हा पंतप्रधान एका अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले होते मागच्या वर्षी व्हाईट हाऊसमध्ये, त्यावेळेस एक मीटिंग झाली आणि त्याच्यानंतर एक वर्षांनी ही मीटिंग झालेली आहे. तर या मीटिंगचं महत्व याच्यासाठी आहे की त्या पातळीवरती, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांच्या पातळीवरती कुठल्याच वाटाघाटी आता म्हणजे एक पंतप्रधान आणि राष्ट्रपतींच्या पातळीवरती सोडलं तर त्याच्यानंतरची जी पातळी आहे किंवा दोन नंबरची जी कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये हा इनिशिएटिव्ह आहे. आणि म्हणून इथे जेव्हा आता जेक सलिव्हन आले भारतात आणि त्यांचं मोठं शिष्टमंडळ आलं, त्याच्यामध्ये नुसते स्टेट डिपार्टमेंट किंवा त्यांच्या फॉरेन मिनिस्ट्रीतले लोकच नव्हते, तर डिफेन्स म्हणजे पेंटेगॉन मधले बरेचसे लोक होते, तिथल्या युनिव्हर्सिटीज मधले काही लोक होते, नासाचे लोक होते आणि बिझनेस डेलिगेशन एक आलेलं होतं जे तिथून ज्यांची याच्यात त्यांची एक त्यांचं एक कॉन्ट्रीब्युशन बिझनेस डेलिगेशनचं किंवा बिझनेसेसचं, बिझनेस ज्या कंपनीज आहेत त्यांचं हे खूप मोठं असणार आहे. म्हणून त्यांचं येणं सुद्धा हे महत्वाचं होतं. नाव याच्यामध्ये होतं काय की जर एखाद्या मोठ्या बिझनेसवाले लोक जर आले नाहीत तर सरकारने किती प्रयत्न केला तरी पैसे इन्व्हेस्टमेंट, निवेश करण्यासाठी पैसे त्यांच्याकडनं देतात आणि त्यांचं येणं इथे पण त्याच्यात एक लक्षात येतं की भारता भारताच्या आर्थिक बळावरती किंवा अर्थाच्या आर्थिक परिस्थितीवरती सुद्धा त्यांचा विश्वास अजूनही अटल आहे. आणि जे काय त्याच्या या इनिशिएटिव्ह खाली जे काय निर्णय घेतले गेले होते मागच्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये, त्या निर्णयांना पुढे घेऊन जाणं आणि त्यांच्यावरती अंमलबजावणी करणं याचा पण उद्देश लोकांचा होता. म्हणून या वाटाघाटींना किंवा या मीटिंगला एवढं मोठं महत्व दिलं जात आहे.
सर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार इथे येणं, पेंटागॉनचे ऑफिसर्स त्यांच्याबरोबर असणं, ह्या सगळ्या दृष्टीने विचार करता डिफेन्स सेक्टर किंवा संरक्षण क्षेत्रासाठी सुद्धा खूप महत्त्वपूर्ण काही निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे, तसं काही झालेलं आहे?
हो, निर्णय मी जसं म्हटलं सगळ्यांवरती चर्चा झाली. इव्हन म्हणजे गुरपतवंत सिंग पन्नू जो अमेरिकन नागरिक आहे आणि त्याच्यावरती भारताच्या काही लोकांनी त्याला तिथे अमेरिकेत मारण्याचा प्रयत्न केला, हा एक जो एक वाद भारत आणि अमेरिकेमध्ये झालेला आहे त्याच्यावरती सुद्धा नक्कीच चर्चा झालेली असणार. त्या बाबतीत बोललं नाही जात किंवा त्या बाबतीत एखादं प्रेस रिलीज दिलं जात नाही. तर तिथून त्या विषयापासून डिफेन्समध्ये काय काय पुढे सरकवता येईल, कुठले को प्रोडक्शन, को डेव्हलपमेंट, कुठले प्रोडक्ट, कुठले प्लॅटफॉर्म ते करता येतील याच्यावरती पण चर्चा झालेली आहे. आता जनरल ॲटॉमिक्सकडनं जो मारक क्षमतेचा जो एक ड्रोन आहे M Q nine B Predator म्हणतात त्याला किंवा सी गार्डियन म्हणतात, एकतीस ते भारताने विकत घेण्याचं ठरवलेलं आहे. पण त्याच्यावरती अजूनही त्या करारावरती किंवा खरेदी करारावरती अजूनही तो हस्ताक्षर झालेले नाही आहेत. त्याच्या संबंधात चर्चा झाली आणि त्यांचा जो चीफ एक्झिक्युटिव्ह आहे विवेक लाल म्हणून, तो सुद्धा या शिष्टमंडळात सामील शामिल होता. जसं मी म्हटलं की प्रायव्हेट बिझनेस कंपनीजवाले लोक पण आलेले होते, तर तो सुद्धा त्याच्यामध्ये इथे आलेला होता आणि त्यांनी सुद्धा मग आपले जे काय आपले मतं होती आणि कुठे काय काय अडथळे आलेले आहेत हे भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांना वेगळ्या दुसऱ्या मीटिंगमध्ये त्यांनी नमूद केलं असावं, कारण त्याच्यावरती आता कार्यवाही सुरू झालेली आहे आणि पुढे त्याच्यावरती निर्णय आता येत्या काही दिवसातच घेतले जातील आणि त्या करारावरती हस्ताक्षर होतील अशी आशा आहे. तर अशा मीटिंग्समधनं हे परिणाम दिसून येतात. याच्यातला आउटकम ज्याला म्हणतात कॉन्क्रीट आउटकम, तो त्याच्यातला हा एक प्रकार आहे.
सर, सेमीकंडक्टर्स हा मुद्दा सुद्धा किंवा त्याचं उत्पादन हे सुद्धा आता कळीचा मुद्दा बनलेला आहे, तर त्या दृष्टीने सुद्धा चर्चा झाली आहे.
हो, नक्कीच झाली. आता सेमीकंडक्टर्स वरती कुठल्या कुठल्या प्रकारचं टेक्नॉलॉजी भारतात आणायची आणि ती आणली तर ती टेक्नॉलॉजी कुठल्या कंपनीला द्यायची आणि कुठे द्यायची, किती लवकर द्यायची, या सगळ्यावरती याच्यात चर्चा झालेली आहे. आणि त्यामुळे काही भारतातले काही कंपनी, छोट्या स्टार्टअप्स ज्याला म्हणतात, ज्यांनी त्या सेमीकंडक्टर चिप्स जे मॅक्रॉन नावाची जी कंपनी आहे अमेरिकेत, ती जेव्हा भारताच्या कंपनीला टाटा म्हणजे टाटा समूहाला ते दिलं जाईल की टेक्नॉलॉजी दिली जाईल, त्याचं ऍप्लिकेशन काय आहे, पुढे त्याचं कुठे अंमलबजावणी करायची, कुठल्या प्रोजेक्टमध्ये ते टाकायचं सेमीकंडक्टर्सचं, याची चर्चा आणि निर्णय याच्यावरचे हे दोन्ही झालेले आहेत. असं त्यांच्या फॅक्ट शीट म्हणून एक तिथे प्रेस नोट इश्यू केली गेली होती दोन्ही बाजूंनी, म्हणजे अमेरिकेकडनं आणि भारताकडनं, त्याच्यामध्ये त्याची त्याचा उल्लेख आहे आणि त्यामुळे नक्कीच त्याच्यावरती पण थोडासा प्रोग्रेस तिथे झालेला आहे असं दिसून येतं.
सर, संरक्षण विषयक क्षेत्र जसं महत्वाचं तसं अंतराळ विषयक संरक्षण क्षेत्रही सध्या महत्वाचं मानलं जात आहे. तर या दृष्टीने नासा आणि इस्रो यांच्यामध्ये काही भागीदारी किंवा त्यांचे एकत्रित काही प्रोजेक्ट या दृष्टीने चर्चा झालेली आहे?
हो, आता मी आज त्यांची जी प्रेस नोट आहे ती मी बघत होतो. त्याच्यामध्ये त्यांनी डिफेन्स स्पेस कोऑपरेशन म्हणून म्हटलेलं आहे आणि इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये एक भारतातर्फे एखादा अंतरिक्ष यात्री किंवा दोन अंतरिक्ष यात्री नासा आणि इस्रोच्या ॲस्ट्रॉनॉट्सना तिथे पाठवायचं, याच्यावरती एक सही झालेली आहे या करारावरती. आणि येत्या काही वर्षात आपण ते बघू. जसं आता आपण म्हणतोय की गगनयानमध्ये किंवा चंद्रयानमध्ये आपले जे पाठवायचे आहेत लोक, आणि एक ह्युमन स्पेस फ्लाईट कोऑपरेशन त्यांनी फ्रेमवर्क तयार केलेला आहे की शेवटी चंद्रावरती जे पाठवायचं आहे त्यांच्यासाठी त्या ॲस्ट्रॉनॉट्सना ट्रेनिंग देण्यासाठी जॉन्सन स्पेस सेंटरमध्ये भारतातर्फे कोणाला पाठवायचं आणि ते लोक काय काय त्यांना ट्रेनिंग देतील, कशा प्रकारच्या सुविधा देतील, याच्यावरती चर्चा होऊन पुढचे पावलं कशी उचलायची हे पण ठरवलं गेलं आहे या मीटिंगमध्ये.
सर, व्यापार विषयक कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे असं तुम्हाला वाटतं?
व्यापारात असं झालेलं आहे की बाकीचा जनरल व्यापार सुरू राहतो, पण एक स्ट्रॅटेजिक ट्रेड अग्रीमेंट ज्याला म्हणतात, ज्याच्यामध्ये तुमचे सप्लाय चेन जी असते, म्हणजे चिप मेकिंग सेमीकंडक्टरसाठी किंवा डिफेन्सच्या काही जे मटेरियल्स असतात ते मटेरियल्स त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे ते कुठून आणायचं आणि त्याच्यावरती कंट्रोल कसा ठेवायचा की भारताकडनं कुठल्याही प्रकारची टेक्नॉलॉजीची रहस्य जी असतात, सिक्रेट्स, ती लीक होऊ नये. ते म्हणजे अमेरिकेच्या भाषेमध्ये nations of concern, countries of concern, ज्याच्या बाबतीत एक चिंता अमेरिकेला असते की ही टेक्नॉलॉजी समजा चीननी हस्तगत केली लपून छपून किंवा चोरून, तर फार मोठी गोष्ट होईल, लीक होऊ नये नाही म्हणून त्याच्यासाठी काय काय उपाय करायचे, कुठल्या प्रकारचे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घ्यायचे, याच्यावरती पण चर्चा झालेली आहे. कारण हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे सध्या अमेरिका आणि चीनच्या संबंधामधला आणि युरोप आणि चीनच्या संबंधामधला, की त्यांची जी टेक्नॉलॉजी आहे, त्याचा सॉफ्टवेअर आहे, त्याचे जे त्याचे जे काही कोड्स आहेत, त्याचे जे भाषा लिहिली गेलेली आहे कॉम्प्युटरवरती, ती चीनच्या लोकांनी ती हस्तगत करू नये किंवा ती चोरू नये, याच्यासाठी कुठल्या प्रकारचे आळ घालायचे त्या त्या प्रोसेसवरती, याच्यावरती पण चर्चा झालेली आहे.
सर, I M E S म्हणजे हा जो कॉरिडॉर आहे या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा होणं अपेक्षित होतं, तर तशी चर्चा झाली आहे का? आणि चीनला कुठेतरी किंवा चीन आणि पाकिस्तान यांना कुठेतरी एक पर्यायी व्यवस्था म्हणून या कॉरिडॉरचा विचार होतोय अशी जी चर्चा आहे त्यातमध्ये तथ्य कितपत आहे?
हा, त्याच्यात असं आहे की त्या दोन्ही देशांना अमेरिकेची टेक्नॉलॉजी मिळू नये आणि भारताला त्याचा त्या टेक्नॉलॉजीचा लाभ व्हावा, त्याच्या त्याचा फायदा भारतीय कंपनींना व्हावा, याच्यासाठी अमेरिका विशेष लक्ष देते असं या आयसेटच्या फ्रेमवर्कमध्ये तेव्हा नमूद केलं गेलेलं होतं आणि त्याच्यावरती हस्ताक्षर पंतप्रधान आणि राष्ट्रपती बायडननी केली होती. त्यामुळे हा मोठा इनिशिएटिव्ह आहे. पण मी जसं म्हटलं की सगळ्यात मोठा भीती आणि सगळ्यात मोठा धोका जो असतो अशा इनिशिएटिव्हजना जो असतो की ही टेक्नॉलॉजी किंवा याच्यात असलेले जे काही रहस्य, सिक्रेट्स जे असतात, सायंटिफिक ॲडव्हान्समेंट, टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट ही दुसऱ्या राष्ट्रांच्या हातामध्ये जाऊ नये, ह्याच्यावरती म्हणजे विशेष लक्ष दिलं गेलं आहे यावेळेस आणि म्हणून ही मीटिंग महत्वाची होती. या मीटिंगच्या संदर्भात हे ठरवलं गेलं होतं की जे प्रोटोकॉल्स आहेत, जे काय टेक्नॉलॉजी शेअरिंग ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची सावधानता असली पाहिजे, सावधपणा ठेवला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये सायबर म्हणजे त्याला म्हणतात सायबर प्रोटेक्शन कसं करायचं किंवा डिफेन्सिव्ह सायबर शील्ड या टेक्नॉलॉजीला कशी घालायची, याच्यावरती पण चर्चा झालेली आहे.
सर, जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये पहिल्यांदा या संदर्भातली बैठक झालेली होती. आता जसं तुम्ही म्हणालात की आतापर्यंत जवळपास ही चौथी बैठक झालेली आहे. तर पहिल्या बैठकीपासून आतापर्यंतच्या बैठकांमध्ये ज्या ज्या मुद्द्यांवरती चर्चा झाली त्यातली कुठल्या मुद्द्यांवरती खरोखर काम सुरू झालेलं आहे किंवा कुठले मुद्दे अजून याच्यावरती काम करण्याची गरज आहे, अशा पद्धतीची काही चर्चा झालेली आहे?
नक्कीच झाली. आता याच्यामध्ये प्रगती कशी झाली आहे? प्रगती दोन प्रकारची झाली. एक आहे भारत आणि अमेरिकेच्या मधलं डायरेक्ट संबंध असणारे टेक्नॉलॉजीवरती, टेक्नॉलॉजी विषयावरती चर्चा आणि त्याची अंमलबजावणी त्या त्या कार्यक्रमांची, एक तो प्रकार, तो भाग झाला. दुसरा भाग असा झाला की अमेरिका, साऊथ कोरिया आणि भारत या तिघांमध्ये त्रिकोणी संबंध कसे वाढवता येतील, कारण साऊथ कोरियामध्ये पण काही टेक्नॉलॉजी आहेत, त्यांच्याकडे निर्मितीची मोठी सुविधा आहे, त्यांचे मोठे मोठे निर्माते आहेत, सॅमसंग आहे, के म्हणजे के नाईन वज्रा कंपनीला करणारं पॅनासोनिक जपानमध्ये आहे. तर तसंच अमेरिका, जपान आणि भारताच्या मधले ट्रायलॅटरल संबंध कसे वाढवता येतील किंवा अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि भारताच्या मध्ये कसे संबंध वाढवता येतील या बाबतीत आयसेटच्या संदर्भात याच्यावरती पण चर्चा झाली आहे. आणि आता जे मी बघतोय की क्वाड म्हणजे अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान आणि भारत यांच्यामध्ये जे इन्व्हेस्टर नेटवर्क या चार देशांच्या मधलं, म्हणजे जे प्रायव्हेट बिझनेसमधनं जे तुम्हाला पैसे निवेश केले जातील त्याचे किंवा त्याच्यावरती अंमलबजावणी होऊन प्रोजेक्ट्स बनवले जातील ज्याच्यामध्ये पैसा ओतला जाईल प्रायव्हेट सेक्टरचा, याची चर्चा पण वेगळ्या म्हणजे दुसऱ्या फ्रेमवर्कमध्ये आयसेटच्या द्वारे सुरुवात करून मग त्या फ्रेमवर्कमध्ये कशी घेऊन जायची याच्यावरती पण चर्चा झालेली आहे.
सर, खरं तर अवघे पंधरा दिवस झालेले आहेत नवीन पंतप्रधानांचा कार्यकाळ सुरू होऊन किंवा इतर मंत्र्यांनी आपल्या खात्याचा कार्यभार स्वीकारून, पण तरी सुद्धा इतक्या वेगाने या सगळ्या घडामोडी घडतायत. म्हणजे परदेशी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अमेरिकेचे इथे आले, भारत भेटीवरती आले, पंतप्रधानांचा परदेशी दौरा झाला किंवा अगदी आपले आता परराष्ट्र मंत्री सुद्धा दोन वेळेला म्हणजे आधी श्रीलंका आणि आता युएई ला जाऊन आलेले आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारांनी संरक्षण क्षेत्र असेल, व्यापार विषयक असेल किंवा आर्थिक क्षेत्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने अधिकाधिक भारताची प्रगती करता येईल या दृष्टीने हे सगळे प्रयत्न सुरू आहेत. पण तरी सुद्धा iCET हा जो एक इनिशिएटिव्ह आहे, या इनिशिएटिव्हच्या अंतर्गत कुठल्या कुठल्या प्रकारच्या गोष्टींवरती काम सुरू आहे आणि अमेरिका आणि भारत या दृष्टीने कशा पद्धतीने आपले नातेसंबंध पुढे घेऊन जाण्यासाठी उत्सुक आहेत, ही जी माहिती आज आपल्या कार्यक्रमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आहे, या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.